sundar असाच या ठिकाणी मैदान संपन्न झालं. ज्या मैदानाचे बैलगाडी मालक आवर्जून वाट पाहत असतात असे जामखेड कर्जतकरांचं मैदान आदरणीय रोहित दादा यांच्या मार्गदर्शनाखाली आजच्या या ठिकाणी मैदान संपन्न झालं. त्या मैदानाचा या ठिकाणी क्वार्टर फायनलचा निकाल घोषित केला जातोय. सुंदर असा महाराष्ट्र केसरी बैलगाडी शर्यत कर्जतकरांचं मैदान आणि या मैदानातला क्वार्टर फायनलचा आठ नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक आठ वर धावलेली गाडी निसर्ग गार्डन कात्रज पुणे या गाडीचा आठवा क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली. निसर्ग गार्डन कात्रज पुणे, आदरणीय गोरखप्पा मांगडे मांगडेवाडी यांचा गरुडा आणि चोरेवाडीकरांचा राजा आजच्या क्वार्टर final मैदानातील आठ नंबरचे मानकरी.
निकाल घोषित केल्या गेल्यानंतर या ठिकाणी बक्षीस वाटप होईल. सुंदर अशा मैदानातील सात नंबरचा मान पटकवला. सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी सोमनाथ संपत खालकर रांजणगाव या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. सोमनाथ संपत खालकर रांजणगाव कोपरगावकरांचा घरचा साज पळाला आणि ती गाडी आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाची मानकरी झाली.
महाराज केसरी भव्य आणि दिव्य अशा मैदानातील सहा नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी संदीप विश्वास लाडगे वडगाव या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. संदीप विश्वास लांडगे संगमनेर वडगाव लांडगा यांचा घरचा साज पळाला. लाले आणि शंभू आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलचे सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
महाराज केसरी भव्य आणि दिव्य असं मैदान या मैदानातील पाच नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक सहा वर धावली गाडी सुशील कुमार पिनवन्ना जगताप पंधरे या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. सुशील कुमार पिनवांना जगताप पंधरे, विकी बाबा सूळ पंधरे आणि वाघमोडे साहेब यांचा पिस्तूल पळाला आणि त्याच्याबरोबर पळाला प्रदीप नाना कोमने माळेगाव आणि मामा देशमुख माळशिरस यांचं वादळ. पिस्तूल आणि वादळ आजच्या क्वार्टर final मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी.
महाराज केसरी भव्य आणि दिव्य असं कर्जतकरांचं मैदान या मैदानातील चार नंबरचा क्वार्टर फायनलचा मानकरी. तास क्रमांक सात वर धावली गाडी सुमित दत्तात्रय जाधव पुसेगाव या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. सुमित दत्तात्रय जाधव पुसेगाव तालुका खटाव आणि बंटी रिदान म्हात्रे मुंबईकरांचा पक्षा आणि त्याच्याबरोबर पळाला चैतन्य विजय शेळके डेरिवली पनवेल आणि मुन्ना शेठ देसाई कोळे तालुका कराड यांचा पाखऱ्या. पाखऱ्या आणि पक्षाची गाडी क्वार्टर final मध्ये चौथ्या क्रमांकाची मानकरी.
महाराज केसरी मैदानातील तीन नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक चार वर धावली गाडी पहलवान सचिन सेठ चव्हाण वाय एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. सलग दोन पर्वामध्ये प्रथम क्रमांकाचे मानकरी पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई आणि कुमारी तनिष्का बाळासाहेब गायकर गोरवली कल्याण यांचा सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि त्याच्याबरोबर पळाला कैलासवासी सुखदेव दत्तू फडतरे, अमर फौजी आणि निखिल फडतरे वाकेश्वरकरांचा यक्का. यक्का आणि सिकंदर आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलचे तृतीय क्रमांकाचे मानकरी.
महाराज केसरी भव्य आणि दिव्य कर्जतकरांचं मैदान आणि या मैदानातील दोन नंबरचा मान पटकवला. दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले तास क्रमांक तीन वर धावली गाडी सार्थक बाबाराव जगताप सासवड या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. सार्थक बाबाराजे जगताप सासवडकरांची नवीन खरेदी सरपंच आणि सरपंच बापूसो आंबेकर, अविनाश अण्णा मोडक आणि पक्षा फॅन्स क्लब वडकीकरांचा पक्षा पक्ष आणि सरपंच आजच्या क्वार्टर फायनलचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
आणि महाराज केसरी बैलगाडी शर्यत कर्जत जामखेड आयोजित क्वार्टर फायनलचा एक नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी मा तुळजाभवानी प्रसन्न सर्वज्ञ अमोलदादा गायकवाड वडकी हवेली या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. कुमारी सर्वज्ञ अमोलदादा गायकवाड वडकी, कुमारी शौर्या दैवत गोवेकर लोणंद कोरेगाव आणि विहान शिवाजी पाटील पडलेगावकरांचा फाजीलराव आणि त्याच्याबरोबर पळाला आनंद तारेकर मानगरकरांचं वादळ. वादळ आणि फाजीलची गाडी आजच्या मैदानातील कर्जत जामखेड मैदानातील क्वार्टर फायनलची प्रथम क्रमांकाची मानकरी झाली.
आणि हा क्वार्टर फायनलचा निकाल आता घोषित केला आणि फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. या ठिकाणी लक्षात घ्या, आतापर्यंत आपण रोज मैदान बघता, रोज मैदान खेळता, परंतु अशी मैदान या ठिकाणी शेतकऱ्याचा विचार केला जातो. एकूण आठ क्वार्टरला गाड्या फायनलला पात्र आणि फायनलला आठ गाड्या म्हणजे सोळा बैलगाडी मालकाने या ठिकाणी गुलाल देण्याचं या ठिकाणी काम या ठिकाणी केलेलं आहे. आजच्या या ठिकाणी सुंदर असं भव्य दिव्य मैदान तिसरं पर्व आणि तिसऱ्या पर्वात या ठिकाणी आजच्या या मैदानामध्ये जवळजवळ चारशे तीन बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला. एकोणपन्नास गट, सात सेमी आणि दोन क्वार्टर फायनल मध्ये सात फेऱ्याचे एका ठिकाणी हे आजचं मैदान संपन्न झालं. त्यामध्ये क्वार्टर फायनलचा निकाल घोषित केला आणि आता फायनलचा निकाल ऐका. महाराज केसरी बैलगाडी शर्यत कर्जत जामखेड मैदानातील आठ नंबरचा मान पटकवला. आठव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक आठ वर धावली गाडी जय ज्योलेश्वर प्रसन्न हितांश हरिकेश पाटील राजा ग्रुप वाडेघर कल्याण या गाडीचा आठवा क्रमांकाला.
घरचा साज पळाला. जय जलेश्वर प्रसन्न हिमांश हरकेश पाटील आणि राजा ग्रुप वाडेकर कल्याणकरांचा नाशिक एक्सप्रेस घरचा साज रायफल आणि मन्या. रायफल आणि मन्याची गाडी आजच्या मैदानामध्ये आठव्या क्रमांकासाठी पात्र केली राहुल ड्रायव्हरनी.
या ठिकाणी सुंदर अशा मैदानातील सात नंबरचा मान पटकवला. महाराज केसरी भव्य बैलगाडी शर्यत कर्जत जामखेड आयोजित मैदानातील सात नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी मसोबा प्रसन्न लोणी प्रवरा या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. मसोबा प्रसन्न लोणी आणि केदराई माता प्रसन्न खडक ओझर नाशिक यांचा डावीला पळाला आदत किंग पुष्पा आणि उजवीला पळाला वसंत दौलत पगारे नाशिककरांचा गुरु. गुरु आणि पुष्पा सुंदर अशी गाडी आजच्या मैदानामध्ये सातव्या क्रमांकासाठी पात्र केली अत्तर ड्रायव्हरनी.
महाराज केसरी बैलगाडी शर्यत कर्जत जामखेड आयोजित मैदानातील सहा नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी विशाल दानसिंग जारवाल वैजापूर या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. विशाल धनसिंग जारवाल वैजापूर वैजापूरकरांचा सुंदर आणि त्याच्याबरोबर पळाला संदीप पैलवान धानोरे धानोरेकरांचा sonya. वैजापूरकरांचा सुंदर आणि sonya सुंदर अशी गाडी आजच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकासाठी पात्र केली राहुल ड्रायव्हरनी.
या ठिकाणी महाराज केसरी बैलगाडी शर्यत कर्जत जामखेड आयोजित मैदानातील पाच नंबरचा मान पटकावला. पाचव्या क्रमांकाचे मान करले तर तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी मोहिल शेठ धुमाळ नासाय प्रसन्न सुसगाव या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. नाथसाहेब प्रसन्न मोहिलचे धुमाळ सुसगाव.
सचिन शेठ घरत वरचे ओले यांचा सप्त हिंद केसरी bakasur आणि त्याच्याबरोबर पाहिला सौभाग्यवती अंकिता ranjit nimbalkar, ज्ञानज्योती करिअर अकॅडमी फलटण आणि विठ्ठलनाना भूतकरांचा sarjya. sarjya आणि bakasur आजच्या कर्जत जामखेड मैदानातील सहाव्या क्रमांक पाचव्या क्रमांकाचे मानकरी. सुंदर अशी गाडी पळवली विठ्ठल ड्रायव्हर भूतकरांनी.
महाराज केसरी बैलगाडी शर्यत कर्जत जामखेड आयोजित मैदानातील चार नंबरचा मान चौथ्या क्रमांकाचे मानकर ठरले. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी साहिल प्रतिष्ठान द्वारली हेमंत शेठ फुलोरे आणि नितीराबा सेवाळे हडपसर या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली साहिल प्रतिष्ठान आणि हेमंत शेठ फुलोरे द्वारली, बंडानाना वाडे सातारा आणि सोमनाथ जगदाय पेडगावकरांचा harnya पळाला आणि त्याच्याबरोबर पळाला कुमारी अनुजा नितीनाबाद सेवाळे हडपसर, हडपसरकरांचा बावऱ्या. बावऱ्या आणि हरण्याची गाडी सुंदर अशी चतुर्थ क्रमांकासाठी पात्र गेली चिवळा ड्रायव्हर माळशिरसकरांनी.
महाराज केसरी भव्य बैलगाडी शर्यत कर्जत जामखेड आयोजित मैदानातील तीन नंबरचा मान पटकावला. तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी निसर्ग गार्डन कात्रज पुणे या गाडीचा तिसऱ्या क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली निसर्ग गार्डन कात्रज सुभाष तात्या मांगडे आणि अध्यक्ष निसर्ग ग्रुप सुनील नाना मांगडे यांचा सुंदर पळाला आणि त्याच्याबरोबर पळाला कुमारी आरोही पंकज गाडगे शिरसवडी आणि विजय फौजी शिरसवडीकरांची रायफल. रायफल आणि सुंदरची गाडी आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकासाठी पात्र केली बारीक ड्रायव्हर शिरसवडीकरांनी.
महाराज केसरी बैलगाडी शर्यत कर्जत जामखेड आयोजित मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला. दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी मयूर संभाजी धोंडे धोंडेवाडी कर्जत या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली मयूर संभाजी धोंडे धोंडेवाडी कर्जतकरांच्या नावावरती नशीब आजमावलं. कुमारी स्वरा विजय मदने फलटण आणि वैभव अप्पासो काळेबाग माळशिरस यांचा सरदार पळाला आणि त्याच्याबरोबर पळाला जीवन ड्रायव्हर निनाम दिनेश शेरगावण उरणबोरी आणि हॉटेल सत्कार बार सुरूरकरांचा सुंदर. सुंदर आणि सरदार आजच्या मैदानामध्ये कर्जत जामखेड मैदानातील फायनलचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी केले बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड कराड.
आणि महाराज केसरी बैलगाडी शर्यत कर्जत जामखेड आयोजित मैदानातील एक नंबरचा मान पटकावला. पहिल्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी स्वरा विजय मद्रे बंडगरकोरी फलटण या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली स्वरा विजय मदने फलटण बंडगोरी यांच्या नावावरती नशीब आजमावलं. अक्षय शिवाजी मोरे गोडोली, रोहन भैया बर्गे कोरेगाव आणि राजू पाटील वाटेगाव यांचा राजधानी एक्सप्रेस बलमा पळाला आणि त्याच्याबरोबर पळाला राजनंदिनी नंदुशेठ सायडे गराडे गोट्या पैलवान माऊलीकरांचा Lara. Lara आणि बलमा आजच्या मैदानातील कर्जत जामखेड पर्व तिसऱ्यातले प्रथम क्रमांकाचे मानकरी केले हिंद केसरी प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांनी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समर्थ चाहत्यांचं या ठिकाणी या मैदान.